अ, आज आम्ही इथे सर्वजण, सर्व दिव्यांग बांधव आज आम्ही जमलो होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब आणि पवार साहेबांच्या आशीर्वादाने, तसेच जयंत पाटील साहेबांच्या आशीर्वादाने, सुप्रियाताईंच्या आशीर्वादाने, तसेच आमचे शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि जेवढे वरिष्ठ आहेत आमचे त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज इथे आम्ही जे निवेदन दिलेलं आहे, जे धरणा आंदोलन घेतलेलं आहे, त्याचं निवेदन जे दिलेलं आहे आम्ही तहसीलदार साहेबांना, तहसीलदार साहेब नव्हते तर आम्ही नाव्या तहसीलदार साहेबांना ते निवेदन दिलेले आहे आणि त्याच्यामध्ये दिव्यांगांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. मागण्यात काय आपल्या फक्त जसं ज्या स्वयंरोजगार असायला पाहिजेत, त्याच्यानंतर टॅक्समध्ये सवलत असायला पाहिजेत, त्यांच्या पाल्यांना शिक्षण मिळायला पाहिजेत, त्याच्यानंतर त्यांची पेन्शन वाढायला पाहिजेत, अशा बऱ्याच मागण्या आहेत ज्या मागण्या आज आम्ही निवेदनच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. शी- समस्या आता भरपूर आहे साहेब. कशा आहेत आता दिव्यांगांना ही आपल्याला बदलापूरमध्ये अंबरनाथमध्ये एक हजार रुपये पेन्शन आहे दरमहा, बरोबर आहे. आता हजार रुपयामध्ये काय होतं दिव्यांगांचं, बरोबर आहे. औषधंसुद्धा येत नाही त्याच्यामध्ये, तर ती पेन्शन वाढावी, बरोबर आहे. त्याच्यानंतर दिव्यांगांना रोजगार नाही आहे, कोणी त्यांना कामावर ठेवत नाही प्रायव्हेटमध्ये कशामध्ये, बरोबर आहे. तर त्यांच्यासाठी एक स्टॉलची सुविधा व्हावी, जेणेकरून त्यांना जर स्टॉल मिळाला, स्वतःचा जर व्यवसाय सुरू केला तर ते त्यांचा उदरनिर्वाह चालू शकतील. आपल्याला नायब तहसीलदारांनी आमचं निवेदन शांततेत स्वीकारलं, बरोबर आहे, आणि आम्हाला शाश्वती दिली अशी की साहेबांशी बोलून या गोष्टीवर आपण नक्कीच विचार करू आणि दिव्यांगांना लवकरात लवकर न्याय देऊ आणि दिव्यांगांच्या मागण्या पूर्ण करण्याचे आम्ही प्रयत्न करू.
द्याल आणि द्याल आणि तो योग्य तो निर्णय असेल अशी आशा बाळगतो सरकारकडनं, कारण की दिव्यांग असल्यामुळे साहेब दुसरा त्याला गाडीसाठी आता आम्ही प्रयत्न चालू आहेत. बदलापूरमध्ये साहेब डेव्हलपमेंट आहे, आज बदलापूर विकसित.